ले लिया.
क्रमांक 1 अ ब क ड असं मी डिक्लेअर करेन. प्रभाग क्रमांक 1 अ जो वॉर्ड आहे तो न पा प्र सर्वसाधारण याच्यासाठी राखीव झालेला आहे. ब जो आहे तो सर्वसाधारण महिला, एक क जो आहे, एक क जो आहे तो सर्वसाधारण महिलासाठी राखीव झालेला आहे. एक ड जो आहे तो सर्वसाधारण आहे. आता प्रभाग क्रमांक 2 अ जो आहे न पा प्र साठी आहे सर्वसाधारण, ब जो आहे सर्वसाधारण महिला, क जो आहे सर्वसाधारण महिला आणि ड जो आहे तो सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 अ जो आहे अनुसूचित जाती, ब जो आहे न पा प्र महिला, क जो आहे सर्वसाधारण महिला, ड जो आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4, 4 अ जो आहे अनुसूचित जाती महिला, ब जो आहे अनुसूचित जमाती महिला, क जो आहे न पा प्र आणि ड जो आहे सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 अ जो आहे न पा प्र, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 अ अनुसूचित जाती, ब न पा प्र महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 7 अ न पा प्र महिला, ब. प्रभाग क्रमांक 9 अ न पा प्र, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 अ अनुसूचित जाती महिला, ब न पा प्र महिला, क सर्वसाधारण, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 11 अ न पा प्र, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 12 अ अनुसूचित जाती, ब न पा प्र महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 13 अ अनुसूचित जाती, ब न पा प्र महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 14 अ न पा प्र, ब सर्वसाधारण महिला, क सर्वसाधारण महिला, ड सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 15 अ अनुसूचित जाती महिला, ब न पा प्र महिला, क न पा प्र, ड सर्वसाधारण.
सर्वसाधारण महिला आणि ई सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 16, अ अनुसूचित जाती महिला, ब नपाप्र महिला, क सर्वसाधारण आणि ड सर्वसाधारण. अशा तऱ्हेने प्रभागाची रचना असेल. शेवटची आरक्षणाची स्थिती आणि सर्व प्रभागनिहाय स्थिती घोषित केलेली आहे. यानंतर मी हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करतो आणि आपण सर्व शांतपणाने या कार्यक्रमात सहभागी झाला त्यामुळे आपले आभार मानतो. धन्यवाद.
थोडी शांतता राखा, शेवटचे 5 मिनिटं थोडी शांतता.
8.
आता हे शेवटची चिठ्ठी आहे.
16.
सोडत संपली असली तरी आरक्षण निश्चिती अजून संपलेली नाहीये. 1 अ नामाप्र सर्वसाधारण, 11 अ नामाप्र सर्वसाधारण, तिकडे दाखव. 5 अ नामाप्र सर्वसाधारण, 14 अ नामाप्र सर्वसाधारण,
एकूण 16 प्रभागांमध्ये 65 जागा आहेत. पैकी 15 नंबरचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये 5 जागा आहेत. त्यामध्ये टोटल जागांपैकी अनुसूचित जातीसाठी टोटल 8 राखीव होत्या, पैकी 4 महिलांसाठी राखीव होत्या. अनुसूचित जमातीसाठी एक होती, ती एक महिला राखीव झालेली आहे. आणि नपाप्र नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण 17 जागा होत्या, त्यापैकी 9 महिलांसाठी राखीव केलेली आहे. आणि सर्वसाधारण गटामध्ये 39 जागा होत्या, त्यापैकी 19 महिलांसाठी आपण राखीव केली. आता आरक्षणाचा कार्यक्रम आम्हाला आलेला आहे, त्याच्यावर मग हरकती सूचना मागून त्या फायनल केल्या जातील. निवडणुकीचा कार्यक्रम अद्यापर्यंत जाहीर झालेला नाही.
साधारणतः.
राज्य निवडणूक आयोग ते डिक्लेअर करतो.